अयोध्येत सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी बाबरी मस्जिद पाडल्यानंतर कारसेवक हा शब्द चर्चेत आला. अनेक कारसेवक हे राम मंदिर निर्माण आंदोलनात सहभागी झाले होते. या आंदोलनात हडपसर येथील कारसेवक आपला माणूस मारुती आबा तुपेंनी सहभाग घेतला. बाबरीवर प्रहार करणाऱ्या पहिल्या कारसेवकांमध्ये त्यांचा समावेश होता. संघाच्या विचाराचे आणि नंतर भाजपचे माजी नगरसेवक मारुती आबा तुपे यांनी समाजालाच आपलं संपूर्ण कुटुंब मानत आपलं संपूर्ण आयुष्य वाहून घेतलंय. राम मंदिर आंदोलनात सहभाग घेतल्यानंतर आपल्या हयातीतच अयोध्येत राम मंदिराचं निर्माण झालंय, ही अभिमानाची गोष्ट असल्याचं आपला माणूस मारुती आबा तुपे सांगतात.
श्रीराम. अयोध्येमध्ये रामलल्लाची प्रतिष्ठापना होत आहे, त्याचा मला सार्थ अभिमान आहे. पण मला त्यासाठी एक आठवण सांगूशी वाटते की एकोणीसशे एकोणनव्वद साली ज्यावेळेला अयोध्येला जाण्याची वेळ आली कारसेवक म्हणून, त्यावेळेला हडपसरमधून आम्ही अठ्ठ्याण्णव जण गेलेलो होतो. जात असताना आम्हाला मध्य प्रदेशमध्ये ग्वाल्हेर या ठिकाणी अडवण्यात आलं. फार संघर्ष चालू होता, पण त्यावेळेला आम्हाला त्या ठिकाणी अडवण्यात आलं. पण आम्ही ठरवलं होतं काही झालं तरी आपल्याला अयोध्येत जायचंय आणि तो ढाचा आपण पाडायचा आहे. त्याच्यासाठीच आम्ही आगेकूच करत होतो. जवळजवळ तीस पस्तीस किलोमीटर अंतर कापत आम्ही पायी पायी चाललो. नंतर रात्री एका ठिकाणी थांबलो. त्यावेळेला आम्ही उत्तर प्रदेशमध्ये प्रवेश केलेला होता. आम्ही ज्या मंदिरामध्ये थांबलो त्या मंदिरामध्ये आम्हाला पोलिसांनी अडवलं आणि सांगितलं, जर तुम्ही इथं थांबला तर तुम्हाला गोळ्या घालू, तुम्ही इथून निघून जा. पण त्या गावचे लोक गोळा झाले आणि त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी साथ दिली. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून परत आम्ही अयोध्येकडे कूच करण्याचा प्रयत्न केला. अयोध्येकडे जात होतो, कारण त्या दिवशी कारसेवा करायची ही आमची जिद्द होती आणि आम्ही कारसेवेला सुरुवात करायला गेलो. त्यावेळेला शरद कोठारे असेल, श्याम कोठारे असेल, हे आमच्या बरोबर होते. त्यांनी वर जाऊन अयोध्येच्या त्या बाबरी ढाच्यामध्ये भगवा ध्वज फडकवला, परंतु नंतर त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली. ही जिद्द बाळगून आम्ही सर्वजण ठरवलं होतं की आपण त्या ठिकाणी रामलल्लाचं मंदिर बांधायचं, परंतु तो संघर्ष पुढे अजून चालू राहिला. ज्यावेळेला परत आम्ही हडपसरमध्ये आलो, त्यानंतर कायम आम्ही या संघर्ष ज्या ज्या वेळेला हडपसरमध्ये अयोध्येच्या रामलल्लाबद्दलची माहिती यायची, कलश यायचा, त्याची आम्ही पूजा करायचो, विटाची पूजा करायचो. या भागामध्ये आम्ही परत परत जागृती केली आणि परत आम्हाला आव्हान करण्यात आलं एकोणीसशे ब्याण्णव साली की आपल्याला कार सेवा करायला जायचंय. त्यावेळेला आम्ही एकशे अठ्ठावीस जण या ठिकाणाहून निघालो. जात असताना सुद्धा आम्हाला परत भरपूर अडचणी आल्या, पण आम्ही ठरवलं होतं की यावेळेला माघार नाही, काही होऊ द्या, आपण यावेळेला कार सेवा करायची. आणि आम्ही त्या ठिकाणी पोहोचलो. मला अभिमान वाटतो की ज्या वेळेला तो ढाचा पडत होता त्यावेळेला मी त्या ठिकाणी सहभागी होतो. माझी आई होती आणि भाऊ होता. आम्ही सगळे मिळून जवळ इथले एकशे अठ्ठावीस जण आम्ही त्या ठिकाणी सक्रिय होतो. पण जेव्हा मनात अभिमान होता, काही झालं तरी आपल्याला हा ढाचा पाडायचाच आहे म्हणून आम्ही जिद्दीने गेलो आणि त्या ठिकाणी सहभाग घेतला. पूर्ण मातीने आम्ही माखलेलो होतो आणि बरोबर पाच वाजता तो ढाचा पाडला आणि खऱ्या अर्थाने आमच्या मनातली जी जिद्द होती, जी ऊर होती, ती आम्ही त्या ठिकाणी जिद्द पूर्ण केली. आणि आज त्याच ठिकाणी लाभ रामललाचं मंदिर, रामललाची प्रतिष्ठापना होती. हा माझ्या दृष्टीने फार मोठा गौरवाचा दिवस आहे. जय श्रीराम.